नांदेड भारतीय जनता पार्टी उत्तर पक्ष कार्यालयात श्रीची केली स्थापना. भारतीय जनता पार्टीचे उत्तर जिल्हा अध्यक्ष ॲडव्होकेट किशोर देशमुख यांनी श्रीच्या जयघोषात मूर्ती घेऊन जाते वेळेस गणपती बाप्पा मोरया पुढच्या वर्षी लवकर या अशा जयघोषात भारतीय जनता पार्टी पक्ष कार्यालयात गणपतीची स्थापना करण्यात आली. देशमुख यांनी श्रीची पूजा आरती करून केली स्थापना. आज संबंध जगभरात गणरायाचे आगमन झाले. गणेश भक्तात प्रचंड आनंद, भक्तिभाव, उत्साहात महाराष्ट्रामध्ये गणरायाचे आगमन झाले. यंदाच्या वर्षी पाऊस चांगला झाला. महाराष्ट्र राज्य सरकारच्या, केंद्र सरकारच्या माध्यमातून नागरिकांना सुख संपन्न आनंदी व्हावे, सामाजिक, आर्थिक, राजकीय वातावरण स्वार्थपूर्ण राहावे आणि गरीब माणसाला, शेतकऱ्यांना, कष्टकऱ्यांना गणरायाच्या आगमनातून निश्चितपणे आशीर्वाद मिळावा या भावनेने प्रत्येक महाराष्ट्रातील माणूस आनंदाने जगावा. गणेश भक्त नागरिकांना भावी आयुष्य सुख समृद्धीचे जावो, त्यांच्या मनोकामना पूर्ण व्हाव्यात. नांदेड जिल्हा प्रतिनिधी मनोज मनपूर्वे.
सर, आज गणपती स्थापना आहे, काय सांगाल?
आज संबंध जगभरामध्ये गणरायाचे आगमन झालेले आहे. तमाम गणेश भक्त आज प्रचंड आनंदी, उत्साहात आणि भक्तिभावामध्ये आहेत. महाराष्ट्रामध्ये सुद्धा यावर्षीचे गणरायाचे आगमन, पाऊस तर खूप चांगला झालेला आहे, पण या महाराष्ट्राला राज्य सरकारच्या माध्यमातून, केंद्र सरकारच्या माध्यमातून सुखी, संपन्न आणि आनंदी व्हावं, इथलं सामाजिक, आर्थिक, राजकीय वातावरणसुद्धा अतिशय सौहार्दपूर्ण राहावं आणि गरीब माणसाला, शेतकऱ्यांना, कष्टकऱ्यांना गणरायाच्या आगमनातून निश्चितपणे आशीर्वाद मिळावा या भावनेनं आज प्रत्येक महाराष्ट्रातला माणूस, प्रत्येक जगातला गणेश भक्त गणरायाच्या आगमनाच्या निमित्त सेवा करत आहे, आज भक्तिभावाने पूजा करत आहे. मी आपल्या माध्यमातून तमाम गणेश भक्तांना गणराय उत्सव आणि आगमनानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.